लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादातून मंत्रिमंडळाच्या बैठकीत हंगामा झाल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. ajitpawar यांनी लाडकी बहीण योजनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्र्याचं नाव काढून दादाचा वादा असं श्रेय कसं घेतलं गेलं, असं शिंदे गटातील मंत्र्यांनी म्हटले आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत दादा भुसे, दीपक केसरकर यांनी हा आक्षेप घेतला आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करून याचा कोणी एकाने श्रेय घ्यायचं नाही असं म्हटलं आहे. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट म्हणाले की प्रत्येक वेळी महायुतीत कोणतेही खटके उडू नये म्हणून आम्ही या भूमिकेत असतो, परंतु पुन्हा पुन्हा तेच होत असेल, एखाद्या बॅनरवर लाईन आली तर समजू शकतो, पण जाणून बुजून मुख्यमंत्री हा शब्द नसावा हा अट्टाहास कशाला हवा? एकच वादा दादा का वादा हे का? महायुतीत कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये असं संजय शिरसाट म्हणाले. त्यानंतर त्याला ajitpawar गटाकडून प्रत्युत्तर देण्यात आलंय. ajitpawar गटाचे प्रवक्ते उमेश पाटील म्हणाले की तानाजी सावंत यांच्या वक्तव्यावरून त्यांना मळमळ होते. असं घाणेरडं वक्तव्य करून सुद्धा आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलावून आधी तानाजी सावंत यांच्याबाबत भूमिका स्पष्ट केली पाहिजे. तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांचा अपमान केला. राज्यात अजितदादा योजना ते राज्यात पोहोचवत आहे, त्यावर त्यांना जळजळ का होत आहे, असं उमेश पाटील म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.